नमस्कार मित्रांनो, अरे बघा मळ्यात दिवस आता हे मावळायला लागलाय बघा, खाली थोडाच राहिला आहे. आलोय मस्तपैकी मळ्यात, वातावरण जरा बरं वाटतंय. आम्ही बागाला इतर मारलं होतं परवा दिवशी, अजून काय पानगळी एवढी काय बऱ्याच झाली झाली वाटतच नाही ना.
किती मिलीन मारले?
हा?
2 मिलीन मारले का 1.5?
2 मिलीत मारलंय आणि त्या बागाला मागची बाग आहे ना ती, तिला 1 मिलीन मारलं.
मारले.
इथे एक प्लॉट आहे आणि तिथे एक प्लॉट, 2 प्लॉट आहेत असं. त्याला मस्त नियोजन केलं कट्ट बिट्ट वडून, पण त्याला काय कट्ट वडत नाही तर ती बाग जरा मोठी आहे अशा पद्धतीनं.
चला पाणी काय ग, पाणी काय गळ ना ती. कुठे चाललाय? कुठे चाललाय?
पुरीला खायला नाही
होय कशाला? चला घरी आता.
बस की पटके ना
जाताय मी मग आणायला. बर जावा लवकर या, इथं जवळच वर दुकान आहे. ती पोरगी काय दम काढते, तिला खायला खायचं आहे म्हणून चालली ती आणायला खायला. अगं दिवस मावळायला लागलाय. आम्ही मागं उशीर आलोय मळ्यात. आता झालं सगळं काम. बुडातली घाण ही काय राहिलेली होती ती काढली येळ्यानं, म्हणजे रोटर बुडात लय जात नाही ना खाली, मग ती काढली इळ्यानं. आता म्हणलं जरा बागेतनं फिरावं, पाणी बी पडतंय गावागावात जरा नीट नीटकं पाणी पडतंय पण तासभर मोटर चालते. पाऊस म्हणलं आज येईल. सकाळ धरणं ढगाळ वातावरण होतं. आता 4 वाजल्या का ढग बी गायब झालं, ऊन बी ऊनच पडायला लागलं, वारा. आता काय पडतोय पाऊस तवा. एक जरी अवकाळी पाऊस जरी आला तरी फरक पडतो पाण्याला ना, मग थोडं वाढतं विहिरीला पाणी. पण काय आता नाही, आता तरी आमची तासभर चालती मोटर, तेवढं चिकार होतंय तासभर पाणी. बागाला लई कुठं लागतं पाणी म्हणा, पण परत ना फळंही लागल्यावर पाणी भरपूर लागतं. वेळेवर पाऊस पडल्यावर मग मग काय नाही टेन्शन बागच, मग पाणी भरपूर होतंय. पण परत पाऊस नाही पडला वेळ तर मग टँकरनं घालावं लागेल. अगं इत्रेल मारलंय पण काय अजून पानगळ झाली नाही बऱ्यापैकी. त्याला लय नाही अजून होईल, उद्या परवा दिवशी होईल जरा पानगळ. ह्याला लयच पानं होती त्या बागेला, तिकडल्या बागेला नाही, तिकडल्या बागेला जरा थोडी होती, त्यामुळं एक मिलीनं मारले त्याला एत्रेल, आणि ह्या बागेला 2 मिलीनं मारले एत्रेल. 2-3 दिवस काम काम सगळं, रोज सकाळ उठलं का मळ्यात येवं लागायचं. आज जरा निवांत आहे, आता आली मळ्यात.
ते बघ जरा चेक करायला लागते ते अशा. चिखल हे याच्यात अडकून बसतो लय लय बी खाली अशा रुतल्या म्हणजे. ओल झाली या भरपूर. ओल गेली गेली. ओल जरा जास्त झाली म्हणजे मग सकाळचं तासभरच चालते मोटर. ह्या टायमिंगला मळ्यातनं घरी जावं वाटत नाही, एवढं भारी वातावरण होतंय मळ्यात, गार. पण आता इथनं मग घरी धारा आहे शारदा मसरांच्या काढायला लागते त्या, त्यामुळे मळ्यात बी थांबून चालत नाही, लगेच जावं लागतंय मग घरी. आता चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.